भुसावळचा पाणी प्रश्न जो होता त्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तो अतिशय गंभीर आहे. त्याच्या अनुषंगाने अमृत टप्पा दोन मंजूर झालेलं होतं. अमृत टप्पा दोनचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. जॅकवेल असेल, इंटेकवेल असेल, त्याचं कामही सुरू आहे. म्हणजे पाऊस येण्याच्या आधी या सगळ्या वेल त्या धोका पातळीच्या वर आल्या पाहिजे या दृष्टीने कामाचं नियोजन सुरू आहे. म्हणजे आता दिवस रात्र काम करून इंटेकवेल आणि जॅकवेल करून त्या दोघांना जोडलं जाईल. त्याच्यानंतर जॅकवेलपासून तर डब्ल्यू टी पीपर्यंतची पाईपलाईनचं पण काम सुरू आहे. जवळपास सहा किलोमीटरची जी पाईपलाईन आहे त्यापैकी तीन किलोमीटरची पाईपलाईन टाकून झालेली आहे. बाकीच्या तीन किलोमीटरचं काम सुरू आहे. म्हणजे इथून इंटेक वेलपासून jackwell to W T P plant ही सगळी कामं पावसाळा सुरू व्हायच्या आतमध्ये मोठ्या वेगाने वर आणण्याचं काम करावं लागणार आहे. ते पाईपलाईनचं तर काम होणं, इंटेकवेल जॅकवेल सगळे धोका पातळीच्या वर आल्यानंतर पुढची कामं होत राहतील. पण साधारणतः पुढच्या वर्षापर्यंत ही सगळी कामं सुरू संपवून टेस्टिंग सुरू करावं असं आमचं नियोजन आहे.
पाणी कधी मिळेल जनतेला मग?
तेच सांगतोय तुम्हाला की पुढच्या वर्षी टेस्टिंग होऊन जाईल. मी विनाकारण लोकांना खोटं आश्वासन देणार नाही, कारण बाकीच्या अजून अकरा टाक्यांपैकी नऊ टाक्यांचं काम जवळपास संपत आलेलं आहे. दोन टाक्यांचं काम अजूनही बाकी काही डा जागेचे डिस्प्यूट आहे, ते सोडवून पुढच्या वर्षी सगळ्या टाक्या टेस्ट करून सगळी सिस्टम चेक झाली पाहिजे या दृष्टीने नियोजन करतो आहे. पण तरी एक दीड वर्ष अजूनही या सिस्टम पूर्ण कंप्लीट व्हायला जाणार आहे.